रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि ठाणे जिल्हा निरीक्षक समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा अध्यक्ष पत्रकार आबासाहेब चासकर यांनी रिपब्लिकन सेना मुरबाड तालुक्याची नवीन कार्यकारिणी जाहीर केली आहे. रविवारी 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता मुरबाड शासकीय विश्रामगृह येथे हा पदनियुक्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांचा रिपब्लिकन सेनेत प्रवेश करण्यात आला आणि याचवेळी पक्ष पदाधिकारी म्हणून जिल्ह्याच्या वतीनं पदनियुक्तीचं प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आबासाहेब चासकर होते. ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आयु अलकाताई जगताप यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर हे आपल्या सामान्य पक्ष कार्यकर्त्यांना केंद्रस्थानी मानून त्यांना सन्मानाची वागणूक देत असल्याचं सांगितलं. जवळ घेऊन सुखदुःखात आस्थेनं विचारपूस करतात, म्हणूनच चासकर हे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष होईपर्यंत आपण कोणत्याही पदावर नसताना रिपब्लिकन सेनेची सामान्य कार्यकर्ता म्हणून गेली 10 वर्ष आनंदराज साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असू, मात्र आज आपण पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आपल्यासमोर मार्गदर्शन करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपल्या पक्षाला काकासाहेबांच्या रूपात महाराष्ट्राला आणि आबासाहेबांच्या रूपात ठाणे जिल्ह्याला खंबीर नेतृत्व मिळाले. चासकर यांनी पक्षाची धुरा घेऊन 2च महिन्यात 4 कार्यक्रम आयोजित केले आणि आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय. आज संपूर्ण ठाणे जिल्ह्यात रिपब्लिकन सेनेची चर्चा सुरू झाली आहे. त्यांचं कार्य आदर्श घेण्यासारखं असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर जिल्हा उपाध्यक्षा सुरेखा गडांकुश यांनी उपस्थित जिल्हा तालुका पदाधिकारी यांना आवाहन केलं की आपण महिलांना देखील रिपब्लिकन सेनेच्या कार्यात सहभागी करून घेतलं पाहिजे. महिलांना पदाधिकारी म्हणून संधी दिली पाहिजे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचे हात मजबूत केले पाहिजेत. आपल्या पक्षाचे नगरसेवक आमदार निवडून आले पाहिजेत असं सांगून पदनियुक्तीबाबत मुरबाड तालुका पदाधिकाऱ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं. यावेळी जिल्हा कार्यालय प्रमुख विनायक कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष शरद माळवे, जिल्हा सचिव उत्तम शिणगारे, जिल्हा सचिव सुभाष उघडे, जिल्हा संघटक विजय सावळे, जिल्हा सचिव गोरख राजगुरू, जिल्हा संघटक अंबादास गायकवाड तसंच इतरही कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट देऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी राजाचं सहकुटुंब दर्शन घेऊन त्याची मनोभावे त्यांनी आरती केली. राज्यातील जनतेला सुखी, समाधानी, आनंदी ठेव, राज्यातील बळीराजाच्या सर्व अडचणी दूर कर. यंदा पाऊस चांगला पडलाय, त्यामुळे बळीराजाचं पीक चांगलं येऊ देत, एवढंच मागणं त्यांनी श्री गणेशाच्या चरणी मागितलं.
यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, पत्नी लता शिंदे, सून वृषाली शिंदे, नातू रुद्रांश आणि इतर सहकारीही त्यांच्यासोबत उपस्थित होते. कोलबाड मित्रमंडळानं यावर्षी गणेशोत्सवात एक नाविन्यपूर्ण आणि पर्यावरणपूरक सजावट केली आहे, ज्यामध्ये मोती आणि मण्यांचा वापर करून एका भव्य काल्पनिक महलाची रचना साकारण्यात आली आहे. या सजावटीमध्ये भारतीय परंपरेचा पायघटक असलेली मण्यांची कला वापरण्यात आली आहे. मूर्तिकार दीपक चंद्रकांत गोरे यांनी शाडूमातीपासून श्री गणेशाची मूर्ती साकारली आहे, जी पूर्णपणे पर्यावरण स्नेही आहे. अथर्ववेदात उल्लेख केलेल्या मण्यांच्या विविध प्रकारांचा आणि त्यांच्या औषधी गुणधर्मांचा संदर्भ देत मंडळानं यावर्षीच्या देखाव्यासाठी मण्यांची अनोखी सजावट केली आहे. या सजावटीसाठी 300 किलो मण्यांचा वापर करण्यात आलाय, ज्यामध्ये 6 रंगाचे 1,20,000 नग मणी वापरले गेलेत. या संपूर्ण सजावटीचं कार्य कोलबाड मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांसह महिला आणि लहान मुलांनी केलं आहे. ही संपूर्ण सजावट भारतीय परंपरेतील मोती आणि मण्यांच्या कलाकुसरीला समर्पित असून त्यातून गणेशोत्सवाच्या पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचा सन्मान करण्यात आलाय.
कोलबाड मित्र मंडळ आमच्या यावर्षी मंडळाचे 43वां वर्ष आहे आणि दरवर्षी आम्ही नाविन्यपूर्ण असा देखावा सादर करतो आणि पर्यावरणपूरक असा देखावा असतो. यावर्षी आम्ही मणी आणि मोत्यांपासून एक सुरेख असा महल सादर केलेला आहे. त्यात लाकडाचा वापर आणि पेपरचा वापर करून आम्ही तो पर्यावरणपूरक असा देखावा सादर केला आहे. त्याला आम्हाला 300 किलो मणी आणि मोती लागलेले आहेत आणि जवळजवळ 1,20,000 मण्या एवढ्या लागलेल्या आहेत या देखाव्याला. आणि आमची श्रींची मूर्ती पण शाडू मातीची आहे आणि ती पण पर्यावरणपूरक आहे. आम्ही पर्यावरणपूरकांचा भान ठेवूनच आम्ही दरवर्षी देखावा सादर करतो आणि हा देखावा आम्ही असे बाहेरचे कमर्शियल असे कोण आर्टिस्ट नाही आहे, तर मंडळातले महिला, मंडळातले सभासद, लहान मुलं यांच्या माध्यमातून आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. मंडळाच्या माध्यमातून आम्ही 10वीच्या मुलांचा सत्कार आणि मोतीबिंदू शिबिर, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर या दर एक वर्षभर आमचा हा कार्यक्रम चालू असतो.
पाचपाखाडी येथील उदयनगर येथे 26 जानेवारी 1979 रोजी काही तरुणांनी एकत्र येत विधायक उद्देश ठेवून गणेशोत्सवाची सुरुवात केली. फक्त गणेशोत्सवापुरते मर्यादित न राहता या तरुणांनी सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात आपला झेंडा रोवलाय. त्यामुळे 46 वर्षांपूर्वी लावलेला नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा वेल गगनाला भिडलाय. आज हा गणेशोत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जातोय.
यावर्षी विष्णू दशावतार साकारणाऱ्या ठाण्याचा राजा अर्थात नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं 1979 पासून शहीद स्मारक, राजवाडा, महाराष्ट्राचं संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला काश्मीरमधील चरारे शरीफ दर्गा, स्वातंत्र्यानंतरचा भारत, स्वातंत्र्य लढ्यातील ठाणे शहर, मराठी माणसा जागा हो, भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी कलाकृती, युवा शक्ती, गणेश दरबार, मीनाक्षी मंदिर, गुंफा मंदिर, पार्वती महल, राजस्थानी कलाकृतीचं दर्शन घडवणारा महल, जोधा अकबर महलाची प्रतिकृती, सुवर्ण स्वर्ग अशा वैविध्यपूर्ण सजावटी साकारून केवळ राज्यातच नव्हे तर देशात गणेशोत्सवाची प्रबोधनात्मक परंपरा पोहोचवली आहे. ही परंपरा पोहोचवीत असतानाच या मंडळाचे प्रमुख सल्लागार माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सामाजिक कार्यातही आपला ठसा उमटवत आहे. राज्यात निर्माण झालेली आपत्ती असो, गोरगरीब आदिवासी समाजाच्या अडीअडचणी असो, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या असोत, आरोग्य शिबिरे असोत, मंडळांचे कार्यकर्ते हिरिरीने पुढे येऊन स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देतात. मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, खजिनदार दीपक भांगरत आणि त्यांचे सहकारी गेली अनेक वर्ष सामाजिक समता, सर्वधर्म समभाव याच संकल्पनेवर या प्रबोधनाचा वारसा पुढे नेत आहेत. ठाण्यात एका 35 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हत्येनंतर त्याचं मुंडकं छाटून ते मृतदेहाशेजारीच ठेवण्यात आलं होतं. इमारतीच्या टेरेसवरही हत्या करण्यात आली. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता आणि मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. ठाण्यातील एका हाय प्रोफाईल सोसायटीत ही हत्येची घटना समोर आली आहे. हत्येनंतर 35 वर्षीय तरुणाचं मुंडकं छाटण्यात आले. सोमनाथ सातगिरे असं हत्या झालेल्या या तरुणाचं नाव आहे. तो सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी होता. या प्रकरणी पोलिसांना त्याच्या साथीदारांवर संशय आहे. सोमनाथ हा सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी होता. त्याच्या साथीदारांना ही हत्या केली असावी असा पोलिसांना संशय आहे. प्रशांत कदम या तरुणानं ही हत्या केली असावा असा कयास लावला जात आहे. दरम्यान हत्येचं कारण समोर आलं नसून या घटनेनं ठाण्यात खळबळ उडाली आहे.
काय प्रकार असा झालेला आहे?
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा अमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सातगीर, अंदाजे वय 35 वर्ष, याचा मृतदेह मिळून आला. प्राथमिक तपासामध्ये रात्री 10 वाजेच्या दरम्यान त्याच्यासोबतचा जो सहकारी कामगार आहे यानं त्याचा खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.